महाराष्ट्र राज्य सागरी मंडळ आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने palghar जिल्ह्यातील वाढवण येथे बांधण्यात आणि विकसित करण्यात येणाऱ्या नवीन बंदराला उच्च न्यायालयाने हिरवा कंदील दाखवला. या बंदराबाबतच्या सुधारित आराखड्याला मंजुरी देण्यापूर्वी डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाने सर्व संबंधित बाबी विचारात घेतल्याचे निरीक्षण नोंदवून बंदराला मंजुरी देण्याच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या मच्छीमारांच्या याचिका न्यायालयाने फेटाळल्या. हे बंदर राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण आणि केंद्र सरकारच्या सागरमाला मोहिमेचा भाग असल्याचे केंद्र सरकारने दोन हजार एकवीस मध्ये जाहीर केले होते. शाश्वत विकास आणि आवश्यक त्या उपाययोजनांसह पर्यावरणाचे संरक्षण याचा समतोल साधणे गरजेचे असल्याची टिप्पणी देखील न्यायमूर्ती ए एस चांदूरकर यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने केली. कन्झर्वेशन ॲक्शन ट्रस्ट आणि नॅशनल फिश वर्कर्स फोरम यांच्यासह नऊ जणांनी प्रकल्पाला देण्यात आलेल्या पर्यावरणीय मंजुरीला आव्हान दिले होते. त्यावर निर्णय देताना न्यायालयाने डी टी ई पी एच्या निर्णयात हस्तक्षेपास नकार दिला. परवानगी देण्यापूर्वी डी टी ई पी एने केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या परिपत्रकास सर्व संबंधित बाबींचा विचार केला होता. याशिवाय चेन्नई येथील राष्ट्रीय शाश्वत सागरी किनारा व्यवस्थापन केंद्राने या प्रस्तावित बंदराबाबत दिलेला अनुकूल अहवालही विचारात घेतला होता, असेही न्यायालयाने प्रकल्पाला दिलेली मंजुरी योग्य ठरवताना नमूद केले. वाढवणमधील बंदराला मच्छीमारांनी तीव्र विरोध केला. याबाबत मच्छीमारांनी एक याचिका उच्च न्यायालयात दाखल केली होती, मात्र ती फेटाळण्यात आली आहे. त्यामुळे आता हे बंदर होणार आहे.